सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी गेल्या रात्री टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली. हातावर पेनाने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी पोलीस निरीक्षक गोपाल बदने याच्यावर चार वेळा बलात्कार आणि दुसऱ्या पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याच्यावर शारीरिक, मानसिक छळ केल्याचा धक्कादायक आरोप केला आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रासह संपूर्ण कडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये कॅन्डल लावून निषेध करण्यात आला व आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आष्टी तालुकाध्यक्ष दीपक भैया गरुड, ऑल इंडिया पॅथरचे तालुका अध्यक्ष संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ते बबलू आखाडे, पत्रकार अमोल घोडके, पिनू साळवे, सागर जाधव, नितीन जाधव.
सातारा जिल्ह्यामधील जी फलटणमध्ये ही घटना झालेली आहे, संपदाजी मुंडे त्यांच्यावर अत्याचार करण्यात आलेला आहे आरोपींनी. तर मी त्या घटनेचा आणि त्या आरोपीचा मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या संपदाताई मुंडे यांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिक आहोतच, पण स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दीपक भागरुड, ऑल इंडिया पॅन्थरचे संदीप जाधव, बबलू आखाडे, सामाजिक कार्यकर्ते व भीमसैनिक सर्वच आहेत. मी त्या संपदाताई मुंडे यांचा त्याला न्याय भेटायला पाहिजे, त्याच्यासाठी लवकर लवकर जे सरकारांना माझी विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर आरोपीला फाशी झालीच पाहिजे, ही स्वाभिमानी रिपब्लिक पक्षाची विनंती आहे आणि मी त्या घटनेचा जाहीर निषेध करतो.
सातारा जिल्ह्यामध्ये जी दुःखद घटना झालेली आहे डॉक्टर संपदा मुंडे यांची, त्या घटनेच्या माध्यमातून आम्ही कडा गावामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या समोर येऊन मागणी करत आहोत की संपदा मुंडे यांना न्याय भेटला पाहिजे व ज्या देशामध्ये अशी घोषणा केली जाते की महिलांना सुरक्षा सुरक्षा मिळाली पाहिजे, ही सुरक्षा जो नारा दिलेला आहे तो योग्य आहे का? ती मुलींना न्याय भेटतो का? अशा ज्या शिकलेल्या मुली आहेत त्या मुलींना आत्महत्या करण्याची वेळ येते. या सरकारला माझं इथून आव्हान आहे कड्यामधील की जे कोणी आरोपी त्यांना टॉर्चर करीत होते, त्यांना त्रास दिला, जेणेकरून त्यांनी आत्महत्या करण्यात प्रवृत्त केलं, अशा लोकांना, अशा जे त्यांना अधिकारी सपोर्ट करत होते त्यांना इथून माझं आव्हान आहे की त्यांना सरकारच्या माध्यमातून व इथल्या भीमसैनिकाच्या माध्यमातून आव्हान करतो आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावं व त्यांना 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी इथून भीमसैनिकाच्या वतीने व माझ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून मी एक आव्हान करतो. जय भीम.
प्रथमतः मी या सरकारचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आपल्या सातारा जिल्ह्यातील फलटण येथे जिल्हा उपरुग्णालयामध्ये डॉक्टर संपदाताई मुंडे या वैद्यकीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होत्या आणि त्या ठिकाणचे PI Gopal Madane आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांनी या डॉक्टर संपदाताई मुंडे यांच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि ते अत्याचार इतका भयानक केला आणि त्या अत्याचारानंतर त्यांनी सुसाईड केलेलं आहे. आणि त्या संपदाताईने त्या हातावर या या आरोपीचे नाव लिहिलेले आहेत. त्या आरोपींना अटक केलेली आहे, परंतु यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने या ठिकाणी इथून आवाहन करतो की लवकरात लवकर या मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर SIT स्थापन करून या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी या ठिकाणी मागणी करतो. आणि कडा शहरातील सर्व भीम सैनिकांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जे सच्चे भीमसैनिक आहेत, चळवळीतील विद्रोही पॅन्थर आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन या संपदाताई मुंडेंचा या ठिकाणी ज्या घटना संपदाई मुंडेवर जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे. त्याबद्दल मी या आष्टी तालुक्याच्या वतीने ऑल इंडिया पॅन्थर सेना व समस्त भीमसैनिकाच्या वतीने पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सर्व आरोपीला फाशीच झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.
न्याय द्या, न्याय द्या.
संपदा मुंडे यांना
न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय द्या.